तुम्ही ना कधी टमाट्याचे भजे खाल्ले का? चला मग बनवू आता आपण टमाट्याचे भजे. घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीनं आपण बनवू. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. हे मी ना चार टमाटे घेतले आहे, धुईसून चांगले पुशी घेतले. त्याचे आता आपण असे थोडे जाडसर काप करी घेऊ. टमाट्याचे काप पातळ नाही करायचे, म्हणजे असे एकदम पतले पतले नाही करायचे, थोडे जाडसर करायचे. पतले गेले की तुटी जातील. आपल्याला टमाट्याचे भजे करायसाठी लाल भडक आणि असे कडक टमाटे घेणे आहे, म्हणजे एकदम नरम घेतले की त्याचे काप नाही करता येणार. आता असे सगळे मी काप करी घेते. पहा असे सगळे काप करी घेतले. टमाट्याचे भजे करायसाठी एकदम ताजे टमाटे घ्यायचे, म्हणजे मस्त भजे होता. आता आपण बेसन भिजवी घेऊ. आता अशा खोलगट भांड्यामध्ये मी ना दीड कप बेसन घेतला आहे. आता आपण बेसनमध्ये दीड चम्मच लाल मिरची, पाव चम्मच हळद, एक चम्मच धने पावडर, दोन चम्मच ओवा, स्वादानुसार मीठ टाकू. आता आपण हे सर्व कालवून घेऊ. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन रेसिपी आली की लगेच समजेल. थोडं थोडं पाणी टाकीसन याचा गोल बनवून घेऊ. बेसनाचा गोल असा जास्त घट्ट नाही करायचा आणि जास्त पातळ बी नाही करायचा, मध्यम करायचा, म्हणजे भजे चांगले कुरकुरीत होतील. जास्त घट्ट गोल केला म्हणजे कुरकुरीत नाही होणार भजे. आपण कसं भजे करताना, कोणते बी भजे करताना त्याच्यामध्ये ओवा टाकवा. ओवा टाकला म्हणजे पचायला हलके होता आणि चव बी मस्त लागते. आता आपण टमाट्याचे एक एक काप घेऊ, बेसनाच्या गोलमध्ये डुबू आणि गरम तेलामध्ये भजे तळी घेऊ. भजे असे हलक्या हाताने आपण पलटवू आणि दोन्ही बाजूने असं सोनेरी रंग येईन तर लोक आपण तळी घेऊ. जसे जसे तुम्ही भजे तळत जासाल तस तसं घरात असा खमंग वास येईल, त्याच्यावरूनच तुम्ही समजसाल की आपली भज्याची रेसिपी मस्त परफेक्ट होते. हे भजे तुम्ही गरमागरम चहा नाही तर असे नुसते खायला बी चांगले लागतात. चटणीसोबत मिरचीसोबत बी खाऊ शकता तुम्ही. पावसाळा असो की हिवाळा, टमाट्याच्या भज्याची मजाच वेगळी आहे. पहा कसे मस्त सोनेरी कुरकुरीत भजे झाले आहे. हे असे टमाट्याचे भजे मस्त लागतात, तुम्ही नक्की करी पहा. तर मंडळी, हे होती आपली टमाट्याच्या भज्याची खास रेसिपी. तुम्ही नक्की करी पहा आणि तुमचे अनुभव सांगा मला कसे झाले तुमचे टमाट्याचे भजे. असे हे तयार आहे गरमागरम टमाट्याचे भजे. आता आपण हे भजे काढी घेऊ.